श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, उद्या वार आहे गुरुवार, दिनांक आहे दोन ऑक्टोबर आणि या दिवशी आलेला आहे दसरा. या दसऱ्यालाच विजयादशमी असं म्हटलं जातं. नवरात्रीचा उत्सव झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच दहाव्या दिवशी दसरा हा साजरा केला जातो. हा सण वाईटांवर चांगल्याचा विजय याचं प्रतीक मानलं जातं. शास्त्रापैकी साडेतीन मुहूर्तापैकी दसरा हा एक शुभ मुहूर्त मानला जातो आणि म्हणूनच दसऱ्याचा हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. दसऱ्याच्या दिवशी दहा दिशा ह्या मोकळ्या असतात आणि म्हणूनच हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी केलेले उपाय, नवीन खरेदी ही अत्यंत प्रभावी ठरली जाते आणि यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी, आपली प्रगती होते आणि कोणत्याही कामात आपल्याला अपयश येत नाही. दसऱ्याच्या दिवशी भक्ती, शक्ती आणि लक्ष्मी या तीन देवतांची पूजा केली जाते आणि म्हणूनच या दिवशी धनप्राप्तीसाठी हा दिवस अतिशय प्रभावशाली मानला जातो आणि आपल्याला त्यामुळेच या दिवशी काही प्रभावी उपाय देखील करायचे आहेत. आता उद्या गुरुवार आहे, दसरा आहे. या दिवशी आपल्याला सकाळीच उठल्याबरोबर उंबरठ्यावर ही एक वस्तू ठेवायची आहे आणि हा उपाय केल्यामुळं आपल्याला वर्षभर जे काही लाभ आहेत तर ते लाभ मिळायला सुरुवात होते आणि म्हणूनच हा उपाय आपल्याला करायचा आहे. सकाळी उठल्याबरोबर उंबरठ्यावर ही एक वस्तू ठेवायची आहे, ज्यामुळे आपल्या घरात पैसा, सुख, संपत्ती, ऐश्वर सा येईल आणि आपल्या घरातील सात पिढ्यांचं दारिद्र्य जे आहे ते नष्ट होऊन आपल्या घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल. इतका हा प्रभावी उपाय आहे. हा उपाय कसा करायचा आहे, कोणती वस्तू आपल्याला उंबरठ्यावरती ठेवायची आहे, दसऱ्याच्या दिवशी कोणत्या कोणत्या गोष्टी करायच्या आहेत त्याचबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये जय माता दुर्गा लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत नक्की शेअर करा. तर पहा, उद्या दसरा आहे आणि दसऱ्याच्या दिवशी आपल्याला वाईट गोष्टींचा त्याग करायचा आहे आणि चांगल्या गोष्टींचा स्वीकार करायचा आहे. म्हणजेच आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल आणि नकारात्मकता ही निघून जाईल. दसरा हा सण वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून ओळखला जातो.
ज्या घरामध्ये आपण दसऱ्याच्या दिवशी हा एक अत्यंत प्रभावशाली उपाय जरी तुम्ही केला ना तरीसुद्धा तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करेल. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सतत पैशांच्या अडचणींना सामोरे जावे लागत असेल, पैसा घरात आला की कोणत्या ना कोणत्या मार्गाने घरातून बाहेर निघून जात असेल, नेहमी अडीअडचणी तुम्हाला जाणवत असतील, तुमच्या घराची प्रगती थांबलेली असेल, तुमच्या घरामध्ये सुख शांती समृद्धी हे राहिलेलं नसेल, अडीअडचणी सतत तुम्हाला जाणवत आहेत, स घरामध्ये सतत दारिद्र्य, संकट, विघ्न यासारख्या गोष्टी येत असतील, सतत भांडणं होणं, क्लेश होणं यासारख्या गोष्टी तुम्हाला जाणवत असतील, घराच्या मुलांची प्रगती होत नसेल, मुलांच्या प्रगतीमध्ये अनेक प्रकारचे अडथळे निर्माण होत असतील, कोणतंही महत्त्वाचं काम तुमचं पूर्ण होत नसेल किंवा तुमची कोणतीही म इच्छा जी आहे कष्ट मेहनत करूनसुद्धा पूर्ण होत नसेल, तर हा एक उपाय जो आहे ना तो तुम्ही उद्याच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. आता उद्याच्या दिवशी हा एक उपाय जरी तुम्ही केला ना तर या उपायाचं फळ हे तुम्हाला अवश्य मिळणार आहे. आणि म्हणूनच बघा, आपल्याला म्हणजेच खास करून महिलांनी आपल्या घरामध्ये या काही ज्या वस्तू आहेत, ज्या काही गोष्टी आहेत तर त्या आवर्जून करायच्या आहेत. म्हणजेच या दसऱ्याचा दिवस जो आहे तर तो धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी, भक्ती, शक्ती आणि लक्ष्मीची पूजा करण्याचा दिवस आहे. म्हणून धनप्राप्ती होण्यासाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. कारण काही दिवसांचं महत्त्व हे खूप अधिक पटीने सांगितलं गेलेलं आहे. दसरा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो आणि या दिवशी जर आपण असे काही उपाय केले तर त्याचे पुण्यफळ आपल्याला शंभर टक्के मिळत असते. आता हा उपाय तुम्हाला करण्यासाठी उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. सर्वांनी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. स्नान करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला हळद, गंगाजल हे टाकायचं आहे आणि त्याने स्नान करायचं आहे. त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. आता बघा, आपण नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये देवांची पूजा केलेली नाही, म्हणजेच देवांना पानावर बसवले होतं, विड्याच्या पानावरती. आणि आता दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला देवांना स्वच्छ आंघोळ घालायची आहे आणि त्यानंतर त्यांना परत तुम्हाला पानांवरती बसवायचं आहे. देवघरामध्ये दिवाबत्ती लावायची आहे, धूप अगरबत्ती लावायची आहे, वातावरण सकारात्मक बनवायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय लगेच करायचा आहे. आता पहा, हा उपाय करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला एक तांब्याचा कलश पाण्याने स्वच्छ भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि आपल्याकडे जर गंगाजल असेल किंवा गोमूत्र असेल तर ते टाकायचं आहे. आणि ह्या पाण्याने तुम्हाला तुमच्या उंबरठ्याच्या बाहेर अंगणात पाणी शिंपडायचं आहे, उंबरठ्यावरती शिंपडायचं आहे आणि मुख्य दरवाजावरती देखील शिंपडायचं आहे. आणि स्वच्छ कपडा घेऊन तुम्हाला तुमचा उंबरठा आणि मुख्य दरवाजा साफ करून घ्यायचा आहे. ज्यावेळेस आपण असं पाणी हळदीचं उंबरठ्यावरती उंबरठ्याच्या बाहेर शिंपडतो, दिवसभर म्हणजे रात्रभर जी काही नकारात्मकता आपल्या उंबरठ्याच्या बाहेर येऊन थांबलेली असते तर ती नष्ट होऊन जाते. आणि म्हणूनच आपल्याला सर्वात प्रथम हे पाणी शिंपडायचं आहे आणि उंबरठा स्वच्छ करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हळदीचं लेपन उंबरठ्यावरती करायचं आहे. थोडीशी हळद घ्यायची आहे एक चम्मचभर, त्यामध्ये तुम्हाला चंदन पावडर असेल तर ती टाकायची आहे, नसेल तर मग गोमित्र टाकून ते जे उंबरठ्याला सारून घ्यायचं आहे, म्हणजे ती हळद जी आहे तर ती उंबरठ्याला चोळून घ्यायची आहे. आणि त्यानंतर उंबरठ्याच्या दोन्ही साईडला एक एक तुम्हाला स्वास्तिक कुंकवाच्या साहाय्याने काढायचे आहे. आणि त्याचबरोबर आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे त्या प्रवेशद्वारावरती हळदीने तुम्हाला एक स्वास्तिक काढायचं आहे, त्याला हळदी कुंकू लावायचं आहे. त्याचे चार बिंदू साईडच्या दोन रेषा द्यायच्या आहेत. त्या स्वास्तिकची पूजा तुम्हाला करायची आहे आणि त्याच्या खाली तुम्हाला ओम वैष्णवे नमः ओम वैष्णवे नमः हा मंत्र तुम्हाला त्या दरवाजावरती लिहायचा आहे. त्यालासुद्धा हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे आणि धूप अगरबत्ती फिरून घ्यायची आहे. आता पहा तुम्हाला काय करायचं आहे. एक शुद्ध पाण्याने भरलेला कलश म्हणजे तांब्याचा कलश घ्या किंवा स्टीलचा घ्या, तो पाण्याने भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे, दोन शमीपत्र टाकायचे आहेत. आणि पहा शमीचे पानं हे सर्वांनाच माहीत असणार आहेत, कारण जेवढं महत्त्व दसऱ्यांच्या दिवशी आपट्याच्या पानाला दिलं जातं तेवढंच महत्त्व या शमीच्या पानांना देखील दिलं जातं. त्या दिवशी अनेकजण शमीचे झाड देखील खरेदी करत असतात, यामुळे आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी निर्माण होते. तर पहा दसऱ्याच्या दिवशी जे आपले पांडव आहेत तर त्यांनी जे आपले शस्त्र आहेत तर ते शमीच्या झाडाखाली लपवलेली होती आणि म्हणूनच शमीचं झाड जे आहे तर अतिशय पवित्र मानलं जातं आणि त्यामुळे शमीच्या झाडाची पूजा ही केली जाते आणि शमीच्या पानांची देवाणघेवाण देखील दसऱ्याच्या दिवशी केली जाते. ही पानं जी आहेत तर ते आपण दसऱ्याच्या दिवशी उंबरठ्यावर जर ठेवली तर घरामध्ये धन सुख शांती समृद्धी ही येत असते. आणि हा तांब्याने भरलेला कलश जो आहे तर त्यामध्ये हे दोन शमीचे पान टाकायचे, हळद टाकायची आणि तो मुख्य प्रवेशद्वारावरती उंबरठ्याच्या बाहेर ज्यावेळेस आपण घरामध्ये प्रवेश करतो आपली उजवी साईड असेल त्या साईडला हा ठेवायचा आहे. आणि तसेच आपल्याला एक दिवा देखील त्या कलशाच्या शेजारी तुम्हाला लावायचा आहे. आता उंबरठ्याच्या बाहेर तुम्ही लावला तरी चालेल, पण आपल्याला एक दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. दोन वातींची एक वात करायची, थोडंसं घी असेल म्हणजे तूप असेल तर ते तुम्हाला टाकायचं आहे आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. तूप नसेल तर तेल टाकलं तरी चालेल. तसेच तुम्हाला सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला झेंडू आणि आंब्याच्या पानाचं तोरण हे तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती उद्या अवश्य लावायचं आहे. आणि तसेच आपट्यांच्या पानाला देखील दसऱ्याच्या दिवशी अतिशय महत्त्व दिलं जातं, त्यामुळे आपण या आपट्यांच्या पानाचं सोनं म्हणून देवाणघेवाण करत असतो. आणि हे आपट्याच्या पानाची थोडीशी फांदी जी आहे, थोडंसं पानं जे असतात तर ते तुम्हाला फांदीसोबत तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचे आहेत.
ज्यावेळेस आपण अशी आपट्याची पानाची फांदी म्हणजेच आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वाराला अटकवतो त्यावेळेस आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी येते. आपट्याची पानं समृद्धी आणि धनसंपत्तीचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे तुम्हाला तुमच्या मुख्य द्र प्रवेशद्वारावरती असं हे आपट्याच्या पानांचं जी फांदी आहे तर ती लटकवायची आहे. थोडीशी धागा घ्यायचा आहे आणि वरून खाली असा धागा सोडत तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या चौकटीवरती तुम्हाला लावायचं आहे. तसेच आपल्या देवघरामध्ये सुद्धा तुम्हाला हळदीने एक स्वास्तिक काढायचं आहे. देवघराची मा मागची साईड असते पाठीमागची, त्या साईडला तुम्हाला एक स्वास्तिक काढायचं आहे. त्याला हळद कुंकू अक्षदा धूप ओवाळून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला तसेच आपल्या घरातील ज्या बी वस्तू आहेत तर त्या वस्तूंना तुम्हाला या दसऱ्याच्या दिवशी पूजा करायची आहे. प्रत्येक वस्तूची तुम्हाला पूजा करायची आहे. इलेक्ट्रॉनिक असू द्या किंवा तुमचं घरातील कबड असू द्या, जे बी असेल त्या प्रत्येक वस्तूंची मशीनची तुम्हाला पूजा या दिवशी करायची आहे. ज्या आपल्या घरातल्या वस्तू असतात तर त्या आपल्या लक्ष्मी स्वरूप असतात. आपल्या जे गाड्या आहेत, फोर व्हीलर असेल, टू व्हीलर असेल, या दिवशी तुम्हाला टू व्हीलर फोर व्हीलर ही सुद्धा स्वच्छ पा धुवून काढायची आहे, पुसून काढायची आहे आणि त्याला तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे आणि ओवाळायचं देखील आहे, हार घालायचा आहे. प्रत्येक वस्तूंना सुद्धा तुम्हाला एक फूल आणि स्वास्तिक आणि हळद कुंकू लावून तुम्हाला पूजा ही करायची आहे. तसेच तुम्हाला या नवरात्रीमध्ये ज्यावेळेस तुम्ही घटाचं धन उगवता तर ते धन ते जे आहे तर ते तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती संध्याकाळी ठेवायचं आहे. बऱ्याच वेळा काय होतं, आपण खूप कष्ट कष्ट करतो, काबाड कष्ट करतो, परंतु आपल्याला यश हे मिळत नाही. मग आपल्याला जर आपण असे काही छोटे छोटे उपाय जर आपल्या घरामध्ये केले आणि अशा मंगलप्रसंगी म्हणजेच अशा शुभप्रसंगी जो साडेतीन मुहूर्ताचा मुहूर्त जो आहे दसऱ्याचा, या दिवशी आपल्याला हे धन जे आहे, जे आपण घटा घट जो बसवतो त्याच्या शेजारी जे धन उगवतं तर ते धन तुम्हाला उंब तुमच्या घराच्या उंबरठ्याच्या मधोमध अवश्य ठेवायचं आहे. तसेच तुम्ही सर्व शस्त्रांचे पूजन देखील तुम्हाला या दिवशी दसऱ्याच्या दिवशी करायचं आहे. तुमच्या घरातील मुलांची जे पुस्तकं असतील, वह्या असतील, सरस्वती काढायचं आहे आणि पूजन करायचं आहे. आपट्यांचे पाने त्यावरती टाकायचे आहेत. हे धन देखील तुम्हाला त्यावरती ठेवायचं आहे आणि तुमच्या देवघरामध्ये सुद्धा थोडंसं धन हे तुम्हाला ठेवायचं आहे. आता उंबरठ्यावरती ठेवलेला जो आपण कलश आहे उंबरठ्याच्या बाहेर, तर ते दिवसभर रात्रभर तुम्हाला त्या घराच्या बाहेरच ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी त्याचं पाणी तुम्हाला तुमच्या घरातील कोणत्याही झाडाला घालून द्यायचं आहे, फक्त तुळशीला घालायचं नाही. आता बघा, जी आपट्याची पानं जी आहेत तर त्याचा ढगळा जो तुम्ही वरती लावलेला आहे चौकटीला, तर तो तुम्हाला तसाच कोजागिरी पौर्णिमेपर्यंत पौर्णिमेपर्यंत ठेवायचा आहे आणि कोजागिरी पौर्णिमेला तो तुम्हाला काढून टाकायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.